नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात N मराठी न्यूज. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत तीन कोटी घरे बांधण्याचा मोठा निर्णय. मोदी मंत्रिमंडळाने पहिल्याच बैठकीत गरिबांसाठी तीन कोटी नवीन घरे बांधण्यास मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत खेडोपाडी आणि शहरांमध्ये बांधलेल्या या घरांमध्ये शौचालय, वीज, पाणी आणि गॅस कनेक्शन असेल. गेल्या दहा वर्षात या योजनेअंतर्गत एकूण चार पूर्णांक एकवीस कोटी घरे बांधण्यात आली आहेत. या योजनेअंतर्गत घरे बांधण्यासाठी केंद्र व राज्य शासनाकडून आर्थिक मदत दिली जाते. मोदी तीन पूर्णांक शून्यची पहिली कॅबिनेट बैठक सोमवार दिनांक दहा जून रोजी पंतप्रधान निवासस्थानी झाली होती. यामध्ये सर्व कॅबिनेट मंत्री सहभागी झाले होते. रविवारी नऊ रो जून रोजी सायंकाळी मोदींनी तिसऱ्यांदा प्र पंतप्रधानपदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत एकाहत्तर मंत्र्यांनीही शपथ घेतली. त्यात मित्र पक्षांच्या अकरा जणांचा समावेश आहे.